अंगावर अंगावरची पण लई चांगली वाटते.
सहाशे सहाशे रुपये त्याची किंमत. आणि ही घालाकडे त्यातल्या खपल्या का?
की छकूची मॅडम
त्यात
ठेव.
जसं ना तसंच आलं पाहिजे.
दुकान नाही ते कपड्याला लावून नका
चांगलीच बनवायची तशी कशाला टाकली देऊ बनलं.
हा, व्यवस्थित नेसा. आम्ही आलोय बघा साड्यांच्या दुकानात, नम्रता साडी सेंटर.
पैठणी एक उचकटावर
नवीनच दुकान टाकले ह्या ताईनी आणि ह्यांच्या दुकानात आल्यामुळं ह्या महिलांचं कसं चाललंय बघा मनाचंच राजकारण.
ए ये की तुम्ही गुंडळून बाया नेसते ते म्हणा.
साड्या नेसून दुकानात बघता, असं कुठं असतं का असं सांगा मला तुम्ही. नेसून बघते ते दुकानात आले ते.
चोख पीक पीक चोख पीक काय असले
त्यांनी नवीन दुकान टाकल्यामुळे ती काहीच बोलत नाही त्या.
हा आणि चला चला बघा लवकर निऱ्या धरून खवल्या नाही त्या.
ह्यांच्या मनानं चाललंय सगळं.
हा असं तिथं पण ऐकाय आलं पाहिजे. कशी दिसती बघून छान.
येतंय. हा, कसे कशी दिसते आमच्या बाळा मावशीला एक कमेंट करा तुम्ही, कसे दिसते ते म्हणून सांगा नक्कीच.
हा साड्या छान दिसल्या का मस्त नेसायच्या, काही करू नका.
अजून नेसून बघताय का दुसरी?
बघा ही असं बघा साड्या नेसून बघाय.
हा, दुकानात आले असंच असतं का असं विचारा.
ही दुकान असं टाकलंय की जाधव मंडळी असं काहीही करा, काही तुम्हाला छान दिसल ती घ्या, छान दिसल ती घ्या.
हा, प्रत्येक साडी नेसून बघते ते.
हा
सुनच आहे म्हणा की,
हा,
हा ह्या काही
सुनच आहे.
कशी दिसते सांगा म्हणा मला.
सुनच आहे माझ्या, सुनच आहे, सासू ऐश करती. कुठली पाहिजे ती निसती बघ, छान आहे का?
हा, सांगते ती तुम्हाला कशी आहे साडी सांगा आमच्या बायडा मावशीला ही पण साडी.
हा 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 साडी कशी आहे सांगा.
हा हा, बर, सासूचं राज्य, सुनानं दुकान टाकले, सासूचं राज्य.
सुनानं दुकान टाकलंय, माझंच राजी आता साडी कुठली पण.
हा ती काढा.
हो कुठली पण दिसती. सून रानात आहे तवर ही निसून गावात जाते. मी बघती गुंडळून ही जाऊ सगळ्याच्या छान छान.
हा, सगळ्यांच्या साड्या संक्रांतीची खरेदी केली बर का बायकांनी.
असं जरी फोटो पाठवलं
प्रत्येक जणीची साडी नेसून बघते ते,
अगं गोदे घ्यायचे त्यांना, घ्यायची काय?
प्रत्येकीची साडी
हा
नेसून दाखवते म्हणून.
सुनाचं माझ्या दुकान आहे, अशा मुली आल्या पाहिजे त्या पळत्या पळत्या. तो का अशा आहेत त्या बघा साड्या सगळ्या छान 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 दिसते ते का?
एकदम मस्त आहे ते, एकदम छान दिसते ही पण साडी. हम्म, हो झालं.
झालं का? काढू. साडी घेतलेली आहे ही बघा, गोंडे बघा.
हा सांग कसले त्याचे गोंडे आहेत पहा बरं.
एक नंबर साडी संक्रांतीची काठपदर
हो
तुम्हाला
बघा किती छान दिसते.
काठपदर
अगोदर दाखवलं की वाटलं नाही त्या.
छान पैकी काही मस्त वाटते ना.
बघितली नाही.
खोचलं नाही बघा, ही येऊ देऊ नका वर.
झालं का?
दुकानात आल्यावर असंच असतं का? मला एकच प्रश्न सारखा पडतोय.
झालं का? ही दुकानात आहे बघा, असं आहे बघा. ह्या काही फोटो बघायचं आणि यायचं, असं करायचं ना, छान दिसलं का जायचं घरी.
बर.
हो का? ही
छान.
हम्म.
मुलीने खरेदी केलेले आहेत.
हा, ही पण नेसून दाखवते ते.
कलर असं आहे.
साड्या नेसून दाखव दाखवायचं काम आहे ह्यांच्याकडे फक्त.
हा, ही असं आहे.
प्रत्येक साडी काठपदर ही पण साडी खरेदी केली संक्रांतीसाठी.
सोनला माझ्या गिरायक यावं, नवीनच टाकलेलं आहे दुकान.
हा, कशी दिसते सांगा हे पण.
कशी दिसती चोखी पळती म्हणून अशी साडी गुंडळून दाखवायची.
हा, निस <laughs> नेसून दाखवते म्हणा.
हा, नेसून दाखवायची आणि मग घ्यायची, असं आहे बघा.
बर बर बर.
प्रत्येक दुकानात असं नाही, कुठली बी घ्या नेसून.
नाही, पण आमच्या दुकानात आहे म्हणा असं.
हो, नेसून दाखवायची आणि छान वाटली का लगेच घ्यायची.
<laughs> हा, छान आहे, छान आहे.
बरे आहे का? काढू का?
हा,
निसती पहा इकडे बघा, ही छानच वाटती साडी हो का नाही?
ही पण बघा साडी संक्रांतीसाठीच काठपदर खरेदी केलेला आहे.
हो हो हो, किती छान साडी दिसती, मस्त वाटती ना.
किती छान दिसते बघा, एकदम मस्त, लय मस्त दिसते.
हा, झालं ना काम?
हा,
कसं नेसलंय कोण कोणच्या त्या असं
पुरींला बरं आहे.
छापील मधनं ही साधी
म्हणावं बरं का.
आपल्याला पण छान पार्टी आहे.
सिंपल रेग्युलर वापरण्यासाठी ही पण साडी छान आहे बघा.
आपण पण संध्याकाळी नाव ठेवायला येईल हम्म. कुठं खेड्यातल्या बाया जाते त्या, हा ह्या
हम्म,
हम्म, ही पण छान दिसती बघा,
साडी पळते त्या. ती म्हणते
छान आहे
नेसल्यावर
कुठं आपलं हाय.
का?
कशी दिसते. हो, छान दिसते हे पण.
छपील साडी आहे, स्वती वहिनीने घेतलेली बघा.
ती जुनं म्हणा सती वहिनी आमची झाली.
हा, नव तू तुझी
मग ते
स्वती सुनन घेतलेली आहे बघा. सगळ्यांच्या साड्या सासूच आधी गडी मोडणार आहे.
छान आहे, छान आहे.
पैठणी एक घेतली.
वड कना कना कना.
ब्लाऊज पीस आहे ही नवीन डिझाईन मध्ये. हे पण
ए, या बाया काढा.
हे काढा, हे ही पटापटा.
आहे इथं ब्लाऊज आहे इथं, एकदम मस्त.
आज मला म्हणते ली काय हे ना हे ही ती मग ही नको गाय परत पोरे हीच कलर असं
मी माझ्या दुकान टाकलं या, त्यांच्या दुकानात आली मी, साडी घेतली या, ती बघती मी नेसून कशी दिसते.
हा हा हा. मग नेसून बघण्याची बघायचं असं कुठं आहे का नवीन की दुकानात आल्यावर साडी नेस?
माझ्या ताई म्हणल्या बघा कशी लांबी रुंदी कशी आहे, चुका बिका निघला तरी बघा तुम्ही,
सगळं बघा, पटलं तर घ्या.
हा,
कशी वाटती?
म्हणून आम्ही नेसून बघतोया.
संक्रांती स्पेशल काठपदर आहे ही पण, मस्त आहे, छान दिसते साडी ही पण.
हा
हा, असं आहे. जाऊ दे सगळीकडे छान
हो.
हा.
छान मस्त.